तिसऱ्या टप्प्याच्या असणाऱ्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि पुण्यामधनं वसंतदादा मोरे यांची असणारी उमेदवारी वंचितच्या वतीने घोषित करण्यात आलेली आहे. एकंदरीत जे दोन राऊंड झाल्या, पहिली आणि दुसरी राऊंड, ही पहिली आणि दुसरी राऊंड मी असं म्हणेन की मागच्या 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाला लाख लाख दीड दीड लाखाच्या ज्या लीड मिळाल्या होत्या आणि त्याच्यातून ते जिंकून आले होते. यावेळच्या असणारं मला असणारं जे दिसते की 2014ला नवीन वोटर जो होता की ज्याला मनमोहन सिंगाच्या दोन GB स्कॅमच्या संदर्भातलं राग आला होता, चीड आला होता, डिझेल पेट्रोलचे भाव वाढले होते आणि तो बीजेपीकडे गेला होता, अशी परिस्थिती आहे. 2014 2019 पर्यंत हा वर्ग त्यांच्याकडे राहिला, पण 2024 मध्ये हा वर्ग बीजेपीकडे आहे असा त्या ठिकाणी दिसत नाहीये. तो दोन राऊंडमध्ये हल्लेला आम्हाला असताना दिसतोय आणि म्हणून जे मतदान 70% गेलं होतं ते 70% मतदान आता पुन्हा असताना 54-55 अशा दरम्यान त्या ठिकाणी आलेलं आहे. तर हा जो 10-12% मतदार जो गेलेला नाही किंवा मतदान करायला तयार नाही आहे, हा आम्ही असताना म्हणतोय की भारतीय जनता पक्षाचा मतदार आहे आणि त्यांना त्याचा असताना फार मोठ्या प्रमाणात परिणाम भोगावा लागतोय असं आम्हाला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपण बघत असाल की भारतीय जनता पक्ष कुठेही असं म्हणत नाहीये की आम्ही असताना त्या ठिकाणी वर्चस्व आहे की आम्ही असताना त्या ठिकाणी जिंकतोय. मी एवढं म्हणेन की मला जे काही ह्या दोन्ही ठिकाणी असताना दोन्ही राऊंडमध्ये जे दिसतंय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही ठिकाणी काँग्रेस, काही ठिकाणी असणारं बीजेपी आणि वंचित अशांमधली असणारी ही रेस आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. क्लोज रेस आहे. मीही दावा करू शकत नाही की आम्ही असणारं त्या ठिकाणी जिंकू असं, पण जो कोणी जिंकेल तो माझ्या दृष्टीने असणारा 25,000 मताच्या आतमध्ये राहील असं एकंदरीत पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचं मला असणारं चित्र त्या ठिकाणी दिसतंय.
त्याच्यामुळे उरलेले जे आहेत राहून त्याही पद्धतीने असणारे चालतील अशी असणारी परिस्थिती आहे. कमिटेड वोटर हा जो जो काढू शकेल त्याचा विजयी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि कमिटेड वोटर हा काँग्रेसकडे पण आहे असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसते. त्या अकोल्यामध्ये सुद्धा मी असं पहिल्यांदा असं बघितलं की काँग्रेसने नॉन मुस्लिम उमेदवार देऊन त्यांचा जो हिंदू कमिटेड वोटर होता तो बॅक टू काँग्रेस गेलेला मला असं त्या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून आपण आता शिवसेनेने काँग्रेसचा हिंदू मतदार हा असणारा ट्रान्सफर होत नाही म्हणून असणारा उद्धव ठाकरे शिवसेना जी आहे ती आता मुस्लिम मतांकडे वळलेली आहे अशी परिस्थिती आहे. आणि त्यांना ते असणारा की आम्ही काँग्रेस बरोबर आहोत, तुम्ही आम्हाला मतदान द्या अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु मुस्लिम कार्यकर्ता हा त्यांना असणारा त्या ठिकाणी विचारतोय की निवडणूक झाल्यानंतर तुम्ही असणारा काँग्रेस बरोबर विधानसभेमध्ये राहणार आहात का, याचा खुलासा करा. अजूनपर्यंत असणारा तो खुलासा झालेला नाही अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून तोही तिथला असणारा एक टेन्शन आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तिसरी त्या ह्या निवडणुकीमधली सगळ्यात महत्त्वाचा बाब की त्याच्याकडे इग्नोर केला जाते असं मी त्या ठिकाणी मानतोय, आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे अशी निवडणूक एकंदरीत आपल्याला काही 12 मतदारसंघामध्ये, 12 कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये त्या ठिकाणी दिसते. या मतदारसंघामध्ये वंचितला प्रचंड मोठा असणारा फायदा होताना असताना त्या ठिकाणी दिसतोय. कारण सेक्युलर मतदार जो आहे तो सेक्युलर मतदार असताना मग तो राष्ट्रवादीचा असेल किंवा काँग्रेसचा असेल, तो असताना आमच्याकडे शिफ्ट होताना आम्हाला या निवडणुकीपुरता त्यामध्ये तो पार्टी म्हणून शिफ्ट होत नाही, परंतु मतदारापर्यंत शिफ्ट होताना त्या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून मी असं म्हणतो या ठिकाणी की सगळ्याच ठिकाणच्या ह्या निवडणुका फार मोठ्या प्रमाणात असं त्या ठिकाणी मानतोय. पण हा जो मुसलमानांनी उपस्थित केलेला प्रश्न जो आहे शिवसेनेला की तुम्ही विधानसभेमध्ये काँग्रेसबरोबर राहणार आहात का, किंवा उद्या तुम्ही असणारा बीजेपी बरोबर जाणार नाहीत, हा जो शिवसेनेच्या उमेदवारांना विचारला जाणारा प्रश्न जो आहे त्याचा असताना अजून समाधानकारक उत्तर कुठे असताना मिळताना दिसत नाही आहे. आणि म्हणून मी असताना म्हणतोय की 48 48 जागा या क्लोज रेसच्या जागा आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. निवडणुकीचे निकाल मी जसं म्हणालो की सरप्रायझिंगली सुद्धा असू शकतात अशी परिस्थिती आहे.